मध्या, आपण निघालोय खरं, पण ती असेल का रे घरी? ती नसली तर तिची आई असेल की घरी. मध्या, आई घाल्या तुला चाबर झालेस. आई घाल्या तुझं विचार चाबर आहे ती. मीला का होणाऱ्या सासूला काय म्हणेन का अभ्या? तर तर अरे पण वही राब्या, केवढासा बाप घरी असला तर तुला का आपल्याला उंबऱ्यावरनच भाकरीचा तुकडा टाकून हाकलल. तिच्या घरी गेल्यावर तू जरा तोंड गप्पच ठेव, मग नाही कोण हाकलत. मी तोंडावर खरं बोलतो म्हणून सगळ्यांनी खटाकतं माझं. हो मध्या, पण जिथं आपल्या शब्दाला किंमत आहे तिथेच आपल्या बोलण्याला अर्थ आहे ना, नाहीतर व्यर्थच आहे की बघ सगळं. अभ्या, तू मोठा झाल्यावर शिक्षकच होणार का? कसं काय? कारण तुला आत्तापासूनच घाण सवय आहे ज्ञान पाजळायची.
ज्योते, आज वाचवलंस बाया मला तू, नाहीतर मम्मीला कळालं असतं ना माझं कोणावर तरी प्रेम आहे, तर मला बी त्या जाधवाच्या सायलीला हाकलून टाकलं असतं घरातनं. हाय का बाया केवढा? घरावरनं लक्षात आलं, मी दरवाजाला तशीच कडी लावून आली. मम्मी याच्या आधी घरी जाते मी, नाहीतर मला टाकतील घरात हाकलून.
ए अरे अभ्या, माझ्या काळजाचं पाणी व्हायला लागले आता. हो अरे, माझ्या बी अंगातनं घाम यायला लागलाय. मला वाटतंय उन्हामुळे असं होत असेल मध्ये. आहे गाल्या अभ्या, त्याच्यामुळे नाही होत. तर की तिकडून ज्योती आली आहे.
अभिजित, तू काय करतोय इथं? आणि ह्यो कोण आहे तुझ्यासोबत?
अगं याला ओळखलं नाही सोय. अगं ह्यो मधुकर आहे.
मध्ये तू आणि हे काय केलेस केसासनी?
तुझ्यासाठीच केले ती, मला वाटलं तुला आवडतेली.
मला काय गरज पडली आहे तुझी केस आवडायची? उलट आमच्या गावात तर अशा केसवाल्या पोरासनी आम्ही तुरवाला कोंबडा म्हणतो.
मग नीतीच काय कोंबडा तुमच्या भांडारीत बसवाय. मध्ये अरे सुधारला का?
पण तुम्हाला सांगितलं नाहीस कशासाठी आला होता ते.
ते काय ना ज्योते, आमच्या घरी पण एक तुरवाला कोंबडा आहे, त्यालाच कोंबडी न्यायला आलो होतो. मध्ये आहे घाल की गप. अगं ते पोस्टातनं मध्याचं आधार कार्ड आले ना, तेच आणायला आलो होतो. आईला अबे, माझं आधार कार्ड आले आणि मलाच कसं काय माहित नाही?
तुझ्या मेंदवालाच आधाराची गरज आहे मध्ये. बरं अभिजित, जाते मी, मला उशीर होतोय घरी जायला.
चालतंय. हे ज्योतीला लका लईच ॲटिट्यूड आहे, हिच्यापेक्षा आपली केवढा बरी. आपली? अरे म्हणजे आपली वहिनी रे. वहिनी असेल मध्ये तुझी, केवढा तुला का माझी होणारी बायको आहे. तू नुसती स्वप्नच रंगवत बस, तवर जाईल तिला घेऊन. सागरे, अय, तुम्ही दोघं इथं काय करताय? तुला सांगितलं होतं ना अबे, आमच्या गावातल्या पोरींपासून लांब राहायचं म्हणून. ए डोल्या सागऱ्या, अख्ख्या भागात काय तुमच्याच गावात पुरी येते रे? आमच्या गावात येऊन आमच्यावरच उडायला लागलाय वे तू. दोन पायावर जायचं आहे ना घरी, का करू इथंच आडवा. एकदा कसा हाणला होता आठवते ना? का देव अजून कमी पडला असला तर. आमच्या गावात आहेस तू आता, त्यामुळे इज्जत इथंच राहायचं. ए जा, नाही राहत तू. आजची कुठला बी झाटलींदार आमच्या ह्यात जाऊन गेलास, आता तू मेलास.
वाईट झालं मध्ये. तरी मी सांगत होतो जाऊ नका, पण आता घ्या. चांगलंच हाणलेला का तुम्हासनी. अभ्याला का तू कसं काय मार खाल्ला नाहीस? अरे ह्या मध्याच्या अंगात लई कीड आहे. गप तोंड बंद करून तिथनं निघून गेला असता तर का इतकं सगळं झालंच नसतं. आई ग आई घाल्या, तुझ्यासाठीच केलंय सगळं, पण का मित्रांची किंमत नाही अभ्या तुला. किंमत नसती ना तर पेपर पण दाखवला नसता तुला. पेपर दाखवलास म्हणून काय लय उपकार केले का बोलून दाखवू नगस. जा नग दाखवस आता पेपर, नाहीच दाखवणार. ए यार थांबा, हिथं दोघं भांडताय आणि तिथं नुसतं मारच खाणार आहे की. तुला काय वाटलं आम्ही नुसतं मार खाऊन आले वे? आई ग मम्मी, अगं लय बेकार दुखतंय ग. भाड्या काही गरज होती का तुला त्यांच्याबरोबर भांडणं करायची? आता किस्त सुजले बघ. सुजू दे ग मम्मी, पण आता इतक्या सहज नाही सोडणार तेच मी. मध्या, अरे भांडणं करून काहीच होणार नाही, उलट अशानं गोष्टी आणखी बिघडतील. नाही अभ्या, तो आपल्या मित्राला नडलाय, इतक्या सहज नाही सोडणार त्याला.